नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 1 फेब्रुवारी 2026 रोजी शक्ती सोलर कंपनीचे आपले मटेरियल घरपोच आले आहे. आपण शक्ती सोलर कंपनी 31 डिसेंबर 2025 रोजी निवडली होती. तर आपण सर्वे 21 जानेवारी 2026ला केला होता. ऑर्डर निघाली 26 जानेवारी 2026ला, बिलिंग 30 जानेवारी 2026ला व डिस्पॅच 31 जानेवारी 2026ला झाला. कंपनीतून गाडीमध्ये मटेरियल भरले व आपल्याला 1 फेब्रुवारी 2026ला मिळाले सर्व मटेरियल. हे आहे आपले 3 HP शक्ती सोलर कंपनीचे मटेरियल. त्यामध्ये आपल्याला पाईप दिला आहे 2 इंची 30 मीटर, आर्थिंग पावडर 2 बॅग, मागील त्याला सोलर योजनेची प्लेट ही आहे, आर्थिंग हे आहे आपलं टाटर 3 HP, ही आहे आपली मोटर शक्ती सोलर कंपनी 3 HP व ही आहे आपला पंखा 30 मीटर हेड. ह्या बॅगमध्ये सर्व केबल, रस्सी व इतर काही सर्व वस्तू ह्या बॅगमध्ये येतात. हे आपल्या 6 प्लेटा 3 HPच्या व हे अँगल खाली रवायचे 3 व वर प्लेटचे 3 व ही प्लेटसाठी पट्ट्या, सपोर्ट पट्ट्या आणि ही आहे आर्थिंग रॉड. हे आपलं सर्व मटेरियल शक्ती सोलर कंपनीने घरपोच दिले आहे. तरी सर्व शेतकरी बांधवाला ही नम्र विनंती, कुणालाही फोन लावू नये. शक्ती कंपनी घरपोच मटेरियल देते. मटेरियल आल्यावर असे उतरून सर्व चेक करायचे व OTP द्यायचा. त्यानंतर आपल्याला ते हे पावती देतात. ह्याच्यावर जे आपल्याकडे इन्स्टॉलेशन करण्यासाठी माणसे येणार आहेत त्यांचाही कॉन्टॅक्ट असतो. मी सेल्फ सर्वे 21 तारखेला केला होता व बिलिंग 26 तारखेला झाली व आपल्याला आज घरपोच 1 फेब्रुवारी 2026 रोजी घरपोच मटेरियल आले आहे. शक्ती कंपनीची कशी सर्व्हिस आहे ते कमेंटमध्ये सांगा व तुम्हाला लवकरच इन्सुलेंटचा व्हिडिओ लवकरच मिळेल. आता 10 दिवसात प्लॅन्ट उभा करणार येतात लोक का 15 दिवसात, त्याची काही माहिती नाही.